तुम्ही जाताना पायी उतरणार आहात ना?
हो.
समोरून रस्ता आहे. आता इथे समोर आपल्या राजांची मूर्ती आहे. महाराजांच्या राज्याभिषेकाला 300 वर्ष पूर्ण झाली, मग ही मूर्ती ह्या ठिकाणी बसवली आहे. या मूर्तीचे शिल्पकार आहेत गणेश पाटकर सहस्त्रबुद्धे. गडावरती इंदिरा गांधी आल्या होत्या 1974 मध्ये, तेव्हा त्यांनी ही मूर्ती बसवली. पण जे मूर्तीवरती छत्र आहे, छत्र 2 जून 2012 मध्ये शिवप्रतिष्ठान सांगली संभाजी भिडे गुरुजी <clears throat> यांनी हे छत्र बसवले. हा जो समोरचा पठार आहे ग्राउंड, याला होळीचं ग्राउंड म्हणतात. आपण पाच शिमग्यामध्ये होळी खेळतो, तशी त्या कालामध्ये ह्या ठिकाणी होळी खेळायची. आणि या गडावली होळी पेटली की आजूबाजूचे गड किंवा गाव तर त्या ठिकाणावरची होळी पेटायची. इथून पायी येण्याचा मार्ग आहे. 2000 पायऱ्यांचा शेवट इथे समोरच होता. समोर तुम्हाला खिडकीवाली इमारत दिसते का? याला हत्ती खाना म्हणतात, व्हाईट पत्रा. राज्याभिषेकासाठी जे काही हत्ती आणले होते त्यांचं त्या ठिकाणी पालन पोषण केलं होतं. पण ही समोर बाजारपेठ आहे. या बाजारपेठेची लांबी 800 फूट आहे, रुंदी 40 फूट आहे, 44 दुकानं आहेत. घोड्यावरती बसून खरेदी केलं जायचं, म्हणजे घोड्या इतकी हाईट आहे. बाजारपेठेचा व्यापारी होता नागाप्पा सेठी, कर्नाटकमधून इथे आलेला. <clears throat> म्हणजे जेवढी बाजारपेठ आहे, जेवढ्या दुकानांना लागेल तो माल पुरवायचा. पण त्यांनी एवढं काम करून इथे त्याला स्वतःचं नाव टाकण्याची परवानगी नव्हती, म्हणून त्यांनी एका नागाप्पा सेठी नावावरून नागाचं सिम्बॉल काढून ठेवलं. पण या बाजारपेठेतून सरळ रस्ता समाधीला जातो. तुम्हाला समाधीला जायचं आहे ना, जाऊन येऊन तुम्हाला अर्धा पाऊण तास जाईल. मी माहिती सांगतो, फक्त दर्शन घेऊन तुम्ही या. ते जे मंदिर आहे ते जगदीश्वराचं मंदिर आहे, शंकराचं, महादेवाचं. तुम्ही मंदिराची रचना पहा, थोडी कल्पना करा, मस्जिद सारखं बघ जाणवतं. महाराजांनी पूर्वी एक आयडिया केली होती, गडावरती मुघल आले तर त्याची तोडफोड करू नये, त्यांना वाटलं पाहिजे आपलं मंदिर आहे, लांबून नमस्कार करून ते परत पाठीमागे गेले पाहिजे, म्हणून मंदिराची रचना तशी आहे. पण त्या मंदिराच्या पुढे एक गेट आहे, गेटचं नाव आहे नगारखाना. नगारखान्याच्या पायरीवरती एक नाव आहे मोडी लिपीमध्ये, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकरांनी गडाचं 14 वर्ष बांधकाम केलं. जेव्हा राजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी महाराजांनी <clears throat> हिरोजींना विचारलं, हिरोजी तुम्हाला बक्षीस काय पाहिजे? हिरोजी म्हटले की राजा आम्हाला काही बक्षीस नको, तुम्ही ज्या ज्यावेळी जगदीश्वराच्या दर्शनाला याल त्यावेळी तुमचं पहिलं पाऊल ज्या पायरीवरती पडेल तिथे फक्त मला नाव टाकण्याची परवानगी द्या. म्हणून महाराजांनी हिरोजींना तिथे नाव टाकण्याची परवानगी दिली. पाठीमागे जो पांढरा कळस आहे ती महाराजांची समाधी आहे. राजांच्या समाधीच्या पाठीमागे एका वाघ्या कुत्र्याची समाधी आहे आणि त्या कुत्र्यावरून आता सध्या वाद चालू आहेत. म्हणजे काही लोक बोलतात की महाराजांचा कुत्रा होता आणि काही जे म्हणतात की कुत्रा नव्हता, पण कुत्र्याचं नाव होतं वाघ्या. आणि त्या कुत्र्याचा इतिहास म्हणतात की त्यांनी महाराजांच्या जलती चितेमध्ये उडी मारली, म्हणून त्या वाघ्याची सुद्धा त्या ठिकाणी समाधी आहे. पण राजांच्या समाधीचं पहिलं बांधकाम संभाजी महाराजांनी केलं होतं. काही कालांतराने समाधीची पडझड झाली, गडावरती <laughs> कोणी नव्हतं. मग सुरुवातीला 1869 मध्ये सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले रायगडावरती आले, त्यांनी राजांच्या समाधीचा शोध लावला आणि 1926 मध्ये महाराजांच्या समाधीचं बांधकाम पूर्ण झालं. आपण पाठीमागे बालेकिल्ला पाहिला. बालेकिल्ला म्हणजे किल्ल्याचा महत्त्वाचा भाग किंवा सर्वात उंच असणारा भाग, त्याला बालेकिल्ला बोलतात. बालेकिल्ल्याच्या बाहेर ते काही चौथरे तुम्ही जाताना पाहणार आहात. ते महाराजांच्या काळामध्ये रायगडावरती 3000 लोक राहायची, त्यांची घरं होती. तर तुम्ही आता इथे दर्शन घ्या, इथून सरळ समाधीला जा, जगदीश्वराचं दर्शन घ्या, राजांच्या समाधीपुढे नतमस्तक व्हा. तिकडून तुम्ही इथे आलात की इथून खाली उतरा, ते तिथे पत्र्याची शेड आहे, तिथे त्या ताई तुम्हाला जेवण देतील, जेवण करा आणि मग परतीचा प्रवास सुरू करा. माझी.